लय डेंजर पाऊस झाला रात्री,
3 वाजल्यापासून पाऊस चालू आहे.
जबरदस्त पाणीच पाणी करून गेला तो सगळं. या अवकाळी झाल्यापासून पहिल्यांदाच झाला आहे ना रे, 3 महिन्यांनी डायरेक्ट पाऊस.
हा.
भयानक पाऊस झाला.
नालेच भरले असेल मला. नाले भरले नाही वावरातल्या पाणी,
काय
वावरातल्या पाण्याला नाले भरले.
कांद्याची परिस्थिती बघ काय करून टाकली एकाच रात्रीत.
तुमच्या
बघ ना काय झालं.
दिलं भारी लोक.
या लागवडीला काय नाही व्हायचं आहे ना, या लागवडीला ही काल झालेली.
हा पंजाब.
बुडून गेला ना कांदा पाण्यात,
ऊस दाबा ना थोडा पलीकड पलीकड आता वल्ल्यात वल्ल्यात वल्ल्यात.
दाबलाय ना, लय पडत आहे ते. सर असं मोकळं झालंय ना सरी, थोडी दाबली तरी लय गापक्यास पडत आहे, डायरेक्ट पालथी होती सर.
मोकळं म्हणजे आता पाणी झालंय ना लय त्याला. आभाळ कुठून कुठं झालं, खाल्ला पण वागला का खाल्लाय.
सर सर सारं फोडावं लागतं ना, है ना?
हा हा इथून फोडून टाकायची कानाळ्यातून.
काही हा थांब, असं फोडून देतो आहे ना.
हा डायरेक्ट कडा नाही जास्त पुसातून निघून जाईल.
लय नको नासू, लय नको नासू.
लई पुढे ती फसायला लागली मारणार.
त्यांचा तो बाहेरून नांगरलेला राणे ते डायरेक्ट खाली बसवतोय सारा बाहेर.
अरे एका मिनिटात जाईल संपून. त्या कोपऱ्याने थोडा डायरेक्ट मध्ये होती 2-4 साराच्या मध्ये येणार
फोडलंय ना,
पुढं म्हणे खतम.
4 साऱ्याच्या मध्ये नाही जमायचं, दोन दोन साऱ्यांना इथं
इथं राईट कोपऱ्यावर कनाळा कुठं असताना चारी सारे
नाही. जाऊ दे जाऊ दे, असंच चट बुसता येईन पाऊस झाल्यावर बंद. हा
जायचं काही गरज आहे ना. सारे बघा डायरेक्ट तिथून तिथून भरले.
ते बी फोडावं लागतं मध्ये मध्ये आहे ना, फोडावंच लागतं ना साले.
तिथून.
सगळेच फोडावं लागते ना मध्ये, तेव्हा पाणी कमी होणे.
पुढं
चार सारे.
काय त्या कोपऱ्याने फोडा ना.
नाही नाही, हे तीन फोडावं लागते आणि हे सुद्धा फोडावं लागेल, ते सुद्धा फोडावं लागेल. तिथं डव होत आहे ना.
आतून ना, आतून ना.
हा, मध्ये मध्ये तू नको येऊ आतमध्ये.
हा.
एक जण कोणतरी नाचत. इथं फोडू काही
हा फोडा.
है ना, म्हणजे पाय एक्स्ट्रा पाणी जाईल ना इकडं.
तिथूनच खालचा फोडा किंवा इथून.
एका रात्रीतच असं करून टाकलं. असं जर 2-4 दिवस पाव.
पंजाबचं कसं, पंजाबचं कसं झालं असं निसर्गाने.
हा, पंजाबचं भाऊ काय होऊन बसलंय पाऊस. निसर्ग आहे भाऊ, निसर्गापुढं कोण आहे?
कालच्या म्हणायचं पाऊस तुझा बांड्याशिवाय झाला, बांड्याशिवाय मला पाऊस कुठे गेला तुझा.
हा, बघ पाणी बघ. ऊस दाबलं मी कालच्याला थोडा थोडा. अरे कालच्याला पूजीला आणलं होतं आम्ही ग.
ऊसातूनच काढून द्या खालून पाणी.
हा,
हा तिथून.
इथून जाईन ना.
हा काय दिली वाटी झाली आता ऊसात माती
अरे इथून नको येऊ.
सांगत नाही जाईल तिथून काय काढ थोडी.
वाचतोय का नाही आधीच कांदा पावसाने.
लय झालं राणी.
हा, भयंकर पाऊस झाला रे रात्री. सारे फोडून द्यावं लागत. ते डव साचलाय सगळा. कांदे कसे व्हायचे बाबा. पाण्याखाली गेलो.